हप्ते दिल्याशिवाय दोन नंबर धंदे सुरू राहू शकत नाहीत हे त्रिकालबाधित सत्य. मात्र हे हप्ते कोण कुठं कोणाला आणि कशा पद्धतीनं देतात याचं गुपित सर्वसामान्य लोकांसाठी नेहमीच उत्सुकतेचं राहिलेलं. मात्र थांबा, आज हे गुपित फोडणार आहे चक्क एक मटकेवाला. यानं हप्ते देतानाचा व्हिडिओ रेकॉर्डिंग केलाय स्वतःच्या मोबाईलमधून आणि तो व्हिडिओ लोकमतला मिळालाय. त्याचाच हा गौप्यस्फोट लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. मंडळी, हा व्हिडिओ आहे सोलापूरचा. सोलापुरात बुलेटवर बसून हा मटकेवाला मो-, खिशात मोबाईल ठेवून रेकॉर्डिंग करतोय आणि मी कुणाला भेटतोय, कुणाला हप्ता देतोय हे स्वतः सांगतोय, बोलतोय, हे सगळं रेकॉर्ड होतंय. त्यानंतर जोड बसवना चौकात त्याची बुलेट येते. तिथं त्या ठिकाणी एका आलिशान कारमध्ये वसूलदार आतमध्ये बसलेला असतो, छानपैकी म्युझिक लावून, एसी लावून. हा हप-, मटकेवाला ग-, बुलेटवर उतरतो, आतमध्ये जातो आणि त्याला बंडलं देत असताना त्या दोघांमध्ये जी चर्चा होते ती खरंच ऐकण्यासारखी आणि इंटरेस्टिंग आहे. हप्ते कशा पद्धतीने दिले जातात आणि कशा पद्धतीने बार्गेनिंग केलं जातं हे ऐकायलाच आज आपण हवं.
नमस्कार.
या, नमस्कार.
का म्हणजे काय म्हणले, भेटच होई नाही की.
तुम्ही गायबच झाल्यावर.
मग गायब कुठं, इथेच आम्ही कुठं जाऊ, हे नाही तर दुसरं काम, दुसरं नाही तर तिसरं काम चालू. बाकी अजून नाश्ता वगैरे करायचा
निवांत. नाही, मी आता झालं इथून थांबलं, जातो पोलीस
थांबलाय का? देतो.
हा
नाही, रात्री पण माझ्याकडे आलते, म्हणले
हा. लाल नोटा आणू नका पण आता.
नाही ला एक एक
हा, अहो दोन तीस द्यायला पाहिजे होते, मी मागच्या वेळेस बी सांगितलं होतं त्यांना.
ना ऐका, काय परिस्थिती मग आता माहित आहे काय झालं साहेब, असं नाही.
हा, या ही परिस्थिती सोडून आहे ना, आता आम्ही काय अजून येऊन बसले होते ते लोक.
मग ते कोण काय करत, अहो तुम्ही ऐकलं कोण काय करत नाही, उगा बसा.
अहो कि- किती फेस करायला लागला त्याला काय आहे का नाही?
आता मला सांगा, ऐका की आपण इथं पण वाढवून तुम्हाला दिले, बाबर साहेबाला सांगू
हा हा, ती बाबर चिडतय ऐका, बाबर मला म्हणताय भारत तुम्ही लय लाड करला त्यांचा. आणि हॅलो, आलो आलो दोन मिनिटात आलो. भारत तुम्ही लय लाड करता हो, तुम्ही काय बोलतच नाही, ते ते होंडला बी काय बोलत नाही तुम्ही, हे करायला मग.
तुम्ही, अहो तुम्ही मला सांगा लाड, अहो ऐका
अहो मी खर्च आपण पुन्हा सांगा भारत विचारा, तुम्ही काय केलं नाही का?
मग आता आपण कमी आहे का, बरं कमी द्यायला का सांगा तुम्ही.
ऐका तर ऐका, ऐ- ऐका तर ऐका. अं, तुम्ही काच बोलत नाही करून आधी मध्ये किरकोळ खर्च सांगितलेला करावं लागतंय, सगळं मटक्यावर आहे.
बाबरला फोन तर सांगतो का मी गुणला बोलत नाही. तीस एकर शेत घ्यायलाय तिकडं.
आता ए कुठलं गेलं काय हेरविला तुम्हाला सांग का
ऐका तर अहो मी कसं ढकलतो माहित आहे का? ते बाबरचा स्वभाव तुम्हाला माहित आहे. मी मी पैशासाठी हे करत नाही पहिली गोष्ट.
माहिती आहे साहेब,
हा, जेवढं होईल तेवढं.
पैशासाठी
आता कसं आहे, नाही केलं ना अहो एकदम द्यायला सांगा, हे असला कसला मालक आहे, <laughs> उगाच चिडतोय बाबर.
हा एकदम म्हणजे कवा कमी देतो.
आमचे आणि ते मिळून ना एकदम द्यायला पाहिजे, तोडून तोडून देतो ना.
हा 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 तसं
मग आता जाऊ दे, ऍडजस्टमेंट असते ही.
करायचं. कसं आहे आता तुम्हाला सांगा, आता वीस पासून बाकीचं पुढच्या वरच्या मधल्या चालू झाल्या.
ऐक ऐका तर
आता पहिली तुमची झाली की परत क्राईम आहे, क्राईम झाले की वरचे आहेत.
मी काय गुणला गुणला लक्षात बी राहत नाही. मी मागच्या वेळेस म्हणलो वीस ला म्हणजे वीस ला पाकिट द्यावं लागतं आता.
आता हे मी बँकेत काढून दिले, तुम्हाला माहित आहे ना, माझ्याकडे आले म्हणतात मी माझे
हो नाही ऐका, तुम्ही त्याच्या अगोदर बी दिलो, मी ती बी गुणला बोललो, ती बी बोललो तुमचं ह्याच्या आधी कसं.
हा
आणि सगळ्यात महत्वाचं तुमचं मोठं असतं मटक्याचं.
बरोबर आहे.
वीस जर नाही झालं बाकीचं एखाद दुसरं करू शकतो. आणि तसल्या ती दारूवाल्याचे दोन महिने पैसे भरलेत, भिकार जोडा ते.
का बरं चव्हाण चव्हाणच की, अहो चांगला आहे धंदा त्याचा.
हा तिची हा चला नाही धंदा चांगला, पण चिंदीच्या रोजच्या रोज आहे ना.
हा अवघड. मग हे तुम्ही सगळ्या सांभाळता, आम्हाला सांभाळून घेत ना बघा.
नाही ऐका तर, मग तुमचा विषय बी मोठा आहे. मग आता हे बघा, एखाद महिना मी आता मागच्या महिन्यात पंचवीसला दिलो, ते ढकललो कसं तर.
हम्म
एखाद महिना मी माझ्याजवळ माझे शिल्लक पडले तर तुमचे दोन भरून आठ दोन तीस भरून देऊ शकतो.
हा हा हा
आणि आता हे बी सांगितलं साहेबाला की बाबा साहेब वाढवले बरं का, आपले व्यवस्थित करायला लागले म्हणलं. हा अहो ती परत येऊन बसले होते. बरं ठीक आहे बोलतो मग मी. आणि जेव्हा <clears throat> आमच्या हातून वरणा बी वरणा बी त्यांना करा म्हणा लागलेत म्हणून अजून निरोप यायला, पण आम्ही इथे सगळे बिघडावून टाकतो आलं की.
बंद आता कसं आहे म्हणता का, तुम्ही मध्ये बंद चालू बंद चालू धंद्यात तुम्हाला माहित आहे काय चाललंय.
आम्ही आलो ना सगळं.
आणि तुम्हाला एक शंभर टक्के मी म्हणजे कसं आता तुम्हाला माहिती आहे धंद्यातलं, मला माहिती आहे की तर दुसरा कोण आपल्याला परत आहे ते म्हणजे दुसरे भरपूर यायला तयार आहेत, पण टिकावला गेलो इथं.
हम्म.
एक तर चोर मालक भरपूर आहेत, तुम्हाला माहित आहे ना.
अहो मग मग आम्ही आम्ही कसं टळ
आणि आपला एरिया मुकुंदनगर बुधवारपेठ एरिया कसा आहे माहित नाही.
आम्ही आम्ही कसं टळालो ना आम्हाला माहित आतापर्यंत.
बरं असं काय नाही, असं वस्तू एक जैन झाली एक जयंती एक जैन झाली. आता बघा हे आता अजून अहिल्याबाई आता आली आता
ऐका की हे तीस आणून द्या तुम्हाला. हा हे हे दोन तीस.
चालेल मी बोलतो.
हा ते ऐका की बाबरचं म्हणणं काय, मटक्याचा विषय एकदाच दिला पाहिजे नाही.
सध्या तर आता तुम्ही हे दोन आता मी दिले हा सगळे एकदा. हा
खर्च कधी सांगितलं की लगेच तोंड वाकडं करते ते गुंड, हे असला कसला बेकार मारलं काय माझ्यासमोर करताय. जाऊ दे बाबा राहू दे. परत मी बाबरला कसं आहे शांत मी करतो.
नाही बरोबर आहे की, हा माहिती आहे माहिती आहे मला त्यांचा स्वभाव माहितीच आहे मला.
बाबर चिडून बोलतोय, सटकन बोलतोय. मी कसा आता तिमीरमुळे आणि गुंडचा स्वभाव पहिल्यापासून असल्यामुळे ना, आणि गुंड काय झालं की मला फोन करून बोलतो.
मग तुम्हाला त्यांना बोलत नाही, त्यांचं ते जमत नाही, ते बोलत नाही.
<laughs> मग मी हा मी म्हणलं ना परत अण्णा मी
मला म्हणतात की बाबर साहेबासोबत थोडं मला जमत नाही, मी बाहेर त्यांनाच फोन करतो म्हणते,
हा हा मी कुणाला बोललो अण्णा सांगा मग. बरं ठीक आहे व्यवस्थित सांग की चिडू नको ना मग माझ्यावर. चिडून बोललं की मला मग काय असं वाटणार.
थोडं हे वाटतं.
हा आता मागच्या वेळी मी तेव्हा देताना ना मी सांगितलं पंचवीस पर्यंत देतो साहेब, ऍडजस्टमेंट ह्यांचं बी झालं नव्हतं.
बरोबर आहे की.
मग तेवीसला केलं ते फोन, मग त्या दिवशी मी रात्री.
हम्म हम्म हा बरोबर.
मी म्हणलं राहू दे, मी सकाळी घेतो. मग चोवीसला सकाळी उठून घेऊन मग त्याला पंचवीसला दिलो. मग ह्या वेळेस सांगितलं एकोणीसलाच लावलो, वीसला सकाळपर्यंत द्या.
बँकेत सुट्ट्या म्हणून मी पण म्हणलं हं, चालतं, जावा, तुम्हाला फोन येईल.
चालतंय, जाऊ का? जातो. हा, फोन आला.
हं, चालतंय आणि ऍडजस्ट करून घ्या. काय उगं तुम्ही हाय सगळं चाललं.
अहो काय करत नाही, काय ऍडजस्ट करत नाही ते सांगा.
हा, उगं तुम्ही हे करू नका काय. नाही नाही, तेच सांगा, ऍडजस्टच करून घ्या.
जाऊ का?
हं, चालतंय चालतंय, जाऊ द्या, बसते गाडी.
मंडळी, आश्चर्यचकितपणे डोळे मोठे करून हा व्हिडिओ पाहताना ऐकताना तुमच्या मनात एकच प्रश्न निर्माण झाला असेल की हप्ते देत असताना हा मटकेवाल्यानं एवढं रिस्क घेऊन हा व्हिडिओ का तयार केला, का रेकॉर्डिंग केलं? तर याचाही शोध लोकमतनं घेतला तेव्हा हाती आली धक्कादायक माहिती. सध्या सोलापुरात वसूलदारांमध्ये अनेक गट आहेत. ज्या गटाला वसुलीचा ठेका मिळतो ते खुश असतात, मात्र ज्यांना आयुष्यभर हातात बंडले खेळायची सवय लागली, मोजायची सवय लागली आहे, ती निश आता मंडळी ज्यांना आता ठेका मिळाला नाही ती मंडळी अस्वस्थ होऊन कुरघोड्या करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यासाठी एखाद्या ओळखीच्या मटकेवाल्याला हाताशी धरून अशा पद्धतीचं रेकॉर्डिंग करून या वसूलदारांना आयुष्यातून उठवता येईल का, बदनाम करता येईल का, याची खेळी खेळतायत. मात्र हे करण्याच्या नादामध्ये ते आपल्या खाकी वर्दीचीच बदनामी करतायत हे त्यांच्या लक्षात येईना झालंय. असो, हा व्हिडिओ चुकून लोकमतच्या हातात आला आणि याचा एवढा मोठा गौप्यस्फोट झाला. मंडळी, याच्यात एक वाक्य होतं, बाबर नामक एका व्यक्तीचं नाव घेतलं गेलं जो तीस एकर शेती घेतोय. किती गंमत बघा, आपल्या राज्यात पी एस आय पी आयचा जेवढा पगार आहे ते स्वतःचं घरही नीट घेऊ शकत नाहीत, मात्र त्यांच्या हाताखाली काम करणारा एक साधा कॉन्स्टेबल आज तीस एकर शेती घेण्याच्या भानगडीत पडतोय, उचापत्या करतोय. म्हणजे किती मोठा व्यवहार या विश्वात होतोय. असो, सध्या सोलापूरचे नूतन आयुक्त एम राजकुमार डॅशिंग आणि डेअरिंगबाज म्हणून ओळखले जातात. त्यांनी जयंती मिरवणुकापासून अनेक राजकारणात दहशत मानवणाऱ्या मंडळीविरुद्ध चांगली ॲक्शन घेतली आहे. शंभर दोनशे पेक्षाही जास्त लोकांना त्यांनी तडीपारीच्या नोटिसा पाठवल्या आहेत. त्यामुळे ती सगळी मंडळी सध्या घाबरून शांत झाली आहेत. मात्र त्यांच्याच डिपार्टमेंटमध्ये वसुलीच्या नावाखाली धुमाकूळ घालणाऱ्या या लोकांनावर आता कशा पद्धतीने जरब बसवतात याकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय आणि सोलापूरकरांना याची उत्सुकता आहे. मग कसा वाटला हा व्हिडिओ? होऊन जाऊ द्या चर्चा. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.